कार्यकर्ता उठला आणि माझ्या साहेबांकडे आला आणि माझ्या साहेबांना म्हणाला, साहेब, राजरत्नचा अंत्यविधी करण्याची वेळ झाली आहे, म्हणून त्यासाठी लागणारं काही सामान आणि कफनासाठी लागणारा कपडा आणायचा आहे, काही पैसे असतील तर द्याल का? बाळांनो, हा प्रश्न माझ्या साहेबांच्या कानी पडताच माझ्या साहेबांची मान खाली झुकावली आणि मला कळून चुकलं, हिमालयापेक्षा सुद्धा मोठी उंची असणारा तेवढा मोठा प्रज्ञा सूर्य होते माझे साहेब. पण तरी पण माझ्या राजरत्नाच्या अंत्यविधीसाठी लागणारं काही सामान आणि कफनासाठी लागणारा कपडा आणण्यासाठी त्या बॅरिस्टरच्या खिशामध्ये एक फुटकी कवडी नव्हती हो, एक रुपया नव्हता. हे मला कळताच मी कसलाही विचार केला नाही, माझ्या साडीचा पदर घेतला आणि टराटरा फाडला. खरं सांगते तुम्हाला, माझ्या राजरत्नाला तर अंत्यविधीसाठी कफनासाठी लागणारा कपडा सुद्धा मिळाला नाही हो, कपडा सुद्धा मिळाला नाही. ते माझं पोटचं पोर या माझ्या पदरागणीच गेलं हो मला सोडून. माझे साहेब बॅरिस्टर असताना सुद्धा मी माझ्या लेकराला कफनासाठी लागणारा कपडा पुरवू शकले नाही, एवढं मोठं दुःख होतं माझ्या पदरात. बाळांनो, असा हा माझा राजरत्न आमच्या सर्वांना सोडून या माझ्या पदरागणीस कायमचा निघून गेला, माझे साहेब बॅरिस्टर असताना. म्हणून बाळांनो, कधी कधी वाटायचं बघा, ज्याचं दुःख असतं ना ते त्यालाच कळतं. माझे साहेब खूप ढासळलेले होते, कारण या पहिल्या बाळाचं दुःख माझ्या साहेबांनी एवढ्या जवळून पाहिलेलं होतं. परंतु तरी पण मी माझ्या साहेबांना आधार देत राहिले. बाळांनो, त्या दिवशी त्या क्षणी माझा मुलगा राजरत्न आंबेडकर आमच्या सर्वांना सोडून कायमचा निघून गेला असेल, परंतु तुमच्या सर्वांच्या समोर माझा पंतू राजरत्न आंबेडकर तो मात्र खंबीरपणे उभा आहे. माझी सून मीराताई आंबेडकर तुमच्यासाठी महाउपासिका आहे, ती सुद्धा आज तुमच्या समोर अगदी खंबीरपणे उभी आहे. आणि माझा नातू भीमराव आंबेडकर, हे माझे तिन्ही लेकरं आज तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतायत. नेमकं काय सांगतायत होते? त्यांचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही सर्वांनी कागदोपत्री बौद्ध धम्म स्वीकारावा.
पण बाळांनो, आज जर तुमच्यापैकी कोणालाही सांगितलं की कागदोपत्री बौद्ध धम्म स्वीकारा असं म्हणताच तुम्हा प्रत्येकाच्या डोक्यामध्ये एक प्रश्न अगदी टवकारून उभा राहतो. तो कोणता आहे माहिती? प्रत्येकाचं म्हणणं एवढंच आहे, आम्ही कागदोपत्री बौद्ध धम्म स्वीकारायचा, परंतु का? तर या काचं कारण आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगतेय, लक्ष देऊन ऐका. माझ्या साहेबांनी तुम्हाला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बौद्ध धम्म दीक्षा दिली. ती केवळ मी बौद्ध आहे असा जय जयकार करण्यासाठी नाही हो दिली. ती धम्म दीक्षा दिली कारण तुम्ही कागदोपत्री बौद्ध धम्म स्वीकारावा. आणि याचं कारण एवढंच बाळांनो, या संपूर्ण जगामध्ये, या संपूर्ण विश्वामध्ये जात विरहित म्हणजेच जात नसलेला जर कोणता धर्म असेल ना, तर तो केवळ आणि केवळ बौद्ध धर्म आहे, हे लक्षात घ्या. अरे बाळांनो, माझ्या साहेबांचा लढा हा जातीयंताचा लढा होता. त्यांना जात ही संकल्पना कायमची नष्ट करायची होती, म्हणून माझ्या साहेबांनी तुम्हाला बौद्ध धर्म दिला. म्हणून मला आपणा सर्वांना कळकळून विनंती करायची आहे, अगदी हात जोडून मी तुम्हा सर्वांना विनंती करते की तुम्ही तुमच्या आणि तुमच्या लेकरांच्या टीसीवरती जातीच्या रखाण्यात काही न लिहिता धर्माच्या रखाण्यात मात्र बौद्ध लिहून कागदोपत्री बौद्ध बना. बाळांनो, तुम्ही सगळेजण मिळून जर हे पाऊल प्रामाणिकपणे उचलाल, मी खात्रीपूर्वक सांगते, माझ्या साहेबांच्या स्वप्नातील प्रबुद्ध भारत घडतानाचं दृश्य तुम्हा आम्हाला नक्की पाहायला मिळेल. मात्र कृपया करून माझ्या साहेबांनी सांगितलेल्या शब्दाला प्रमाण मानून जगण्याचा प्रयत्न करा. बाळांनो, यानंतर माझ्या साहेबांना एक दिवशी एक पत्र आलं. त्यामध्ये असं लिहिलं होतं की माझ्या